मित्रांनो, आज आहे कार्तिक पौर्णिमा दोन हजार पंचवीसची आणि कर्क राशीसाठी हा खास उपाय आहे मित्रांनो. तर आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला आहे. तर ह्याचं महत्त्व काय आणि तुम्ही काय उपाय करावे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो आजच्या दिवसाबद्दल जो दिवस आहे तो फक्त धार्मिक नाही तर आध्यात्मिक पुनर्जन्माचा दिवस आहे. त्यालाच कार्तिक पौर्णिमा असे म्हणतात. पण तो तुम्हाला माहीत आहे का, ही पौर्णिमा कर्क राशीवाल्यांसाठी विशेषतः शुभ आणि परिवर्तनाचे घडवणारी असते. कारण कर्क राशीचा स्वामीच आहे चंद्र आणि या दिवशी चंद्र असतो आपल्या पूर्ण तेजात. ज्योतिष मार्गे किंवा त्या कारणाच्या मार्गे बघितले तर ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा आपल्या मनाचा, भावनांचा आणि विचारशक्तीचा कारक ग्रह आहे. या दिवशी चंद्राची ऊर्जा सर्वोच्च असते, म्हणून कर्क राशीच्या लोकांमध्ये त्या रात्री शांती, प्रेरणा आणि भावनिक स्थैर्य वाढतं. मित्रांनो, ओम सोमाय नमः हा मंत्र या दिवशी एकशे आठ वेळा जपल्यास मन शांत होतं, तणाव आणि असुरक्षितता कमी होते. मित्रांनो, तसेच कर्क राशीसाठी पवित्र स्नानाचे देखील खूप महत्त्व आहे आजच्या दिवशी. तर कर्क राशी ही जलतत्व राशी आहे आणि कार्तिक पौर्णिमा ही जलशुद्धी आणि आत्मशुद्धीचा दिवस मानला जातो. म्हणून या दिवशी गंगाजल, गोदावरी जल किंवा घरी मीठ व गंगाजल मिसळून स्नान केल्यास नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि मन निर्मळ होतं. मित्रांनो, स्नान करताना हा मंत्र तुम्ही नक्की म्हणा, ओम नमः शिवाय किंवा ओम सोमाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तरी जप करा मनोभावे. हे शरीर, मन आणि आत्मा तीनही स्तरांवर शुद्धी करतात. तसेच मित्रांनो, वास्तू उपाय आणि घरातील शांतीसाठी हे तुम्ही नक्की करा कर्क राशीवाल्यांसाठी, कारण सगळ्यांनाच माहिती कर्क राशीचे लोक हे घराशी, कुटुंबाशी जोडलेले असतात. या दिवशी घरात तुळशीच्या कुंडीजवळ दीप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. याने कौटुंबिक वाद कमी होतात आणि प्रेम वाढतं. मित्रांनो, दीप लावताना हे संकल्प घ्या, जसं की माझ्या घरात शांती, प्रेम आणि प्रकाश नांदो. ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच नॉर्थ ईस्ट चांदीचा किंवा मातीचा दिवा लावा. ही दिशा चंद्र आणि जलतत्वाशी संबंधित असल्याने ती तुम्हाला स्थैर्य देते. मित्रांनो, चंद्रप्रकाशात ध्यान. मित्रांनो, रात्री पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात काही क्षण शांत बसून ध्यान करा. त्यानंतर डोळे मिटा आणि चंद्राच्या प्रकाशात स्वतःचं मन पहा.
मित्रांनो, तसेच ओम चंद्राय नमः याचा जप अकरा मिनिटे करा. एकशे आठ वेळा नाही म्हटलं, अकरा मिनिटे करा. याने भावनावर नियंत्रण येते, नात्यामध्ये गोडवा आणि वाढतो आणि आत्मविश्वास नव्या तेजाने जागृत होतो. तसेच मित्रांनो, दान आणि पुण्याचा हा दिवस आहे. कार्तिक पौर्णिमा ही दान करण्यासाठी सर्वोत्तम रात्र आहे. कर्क राशीवाल्यांनी या दिवशी अन्न, वस्त्र किंवा दीपदान करावं, कारण चंद्राशी जोडलेली ऊर्जा दयेची आणि प्रेमाची असते. मित्रांनो, तसेच दीपदान महादान असं पुराणात म्हटलं आहे. ही प्रकाशाची देणगी तुमच्या जीवनात दहा पट आनंद आणते. मित्रांनो, हा होता पौर्णिमेचा आजचा कर्क राशीचा महत्त्व. आता शेवट पाहूयात. कार्तिक पौर्णिमा म्हणजेच फक्त तुमच्यासाठी सण नाही आहे, तो मनाचा प्रकाशाचा उत्सव आहे. कर्क राशीवाल्यांसाठी हा दिवस म्हणजे भावना सकारात्मकते रूपांतरित करण्याचा संधी आहे. मित्रांनो, स्वतःला माफ करा, जुने दुःख सोडा आणि नवीन संकल्प घ्या. मित्रांनो, तसेच जसं चंद्र आपला प्रकाश वाटतो तसं आपणही प्रेम, शांती आणि प्रकाश वाटूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या राशीचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटू अशा एकाच नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.